मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी असलेली स्टार प्रवाहवर सुद्धा तीन नवीन मालिका दाखल होत आहेत. यामध्ये आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका 2 डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये निवेदिता सराफ आणि मंगेश कदम यांच्या प्रमुख भूमिका आहेत. यांच्या जोडीला हरीश दुधाने, प्रतीक्षा जाधव, अपूर्वा परांजपे, आदेश वैद्य आणि पालवी कदम या कलाकारांनी सुद्धा प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. ही मालिका सोमवार ते शनिवारी दुपारी 2:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेने पहिल्याच आठवड्यात रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. तर दुपारी प्रसारित होणाऱ्या मालिकेच्या यादीमध्ये या मालिकेने आत्तापर्यंत 3.2 हा सर्वात जास्त TRP घेतला आहे. तर दुपारी प्रसारित होणाऱ्या मालिकेच्या यादीमध्ये पहिल्याच आठवड्यात सर्वात जास्त TRP घेणारी आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका ठरली आहे. तर या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तर या मालिकेने केलेल्या रेकॉर्ड ब्रेक कामगिरीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच आई आणि बाबा ही नवी कोरी मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.